नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना नाराज करणारी माहिती आज आली आहे. देशभरात दुधाचा तुटवडा जाणवत असताना सुद्धा एक मे पासून दुधाच्या भावात कपात होत आहे. दुधाचे भाव चाळीस रुपयापर्यंत जातील अशी दूध उत्पादकाची अपेक्षा असताना दुधाच्या भावात तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफच्या दुधाला एक मे पासून तेहतीस रुपये पन्नास पैसे दर लागू होणार आहे. अमूल या दूध कंपनीने ही ही भाव कपात केली आहे. या कंपनीचा आधीचा दर हा तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफच्या दुधाला चौतीस रुपये होता. पण आता ही दूध कपातीची घोषणा केल्यामुळे शेतकऱ्यांच्या या व्यवसायातील नुकसानीत आणखी भर पडणार आहे. दूध उत्पादक सध्या हा व्यवसाय नुकसानीत करत आहेत असे शेतकरी सांगतात. ते म्हणतात की आधी या व्यवसायात शेण नफ्यात राहत होते, पण आता ते शेणही विकत पडत आहे. दुधाच्या व्यवसायात पडलेल्या शेतकऱ्यांची खूप मोठी गोची झाली आहे. कारण गायी विक्री करायच्या ठरवल्या तरी त्या अपेक्षित किंमत येताना दिसत नाही आणि सांभाळ करायला परवडत नाही. म्हणजे विक्री करायला गेले तरी नुकसान आणि सांभाळ करतानाही नुकसान, अशा कात्रीत दूध उत्पादक अडकलेले आहेत. या सर्व समस्येवर शासन काही तोडगा काढेल अशी अपेक्षा शेतकऱ्यात होती, पण शासनाने या प्रश्नाकडे पूर्णपणे डोळझाक केलेली दिसत आहे. दूध अनुदानाची पुन्हा सुरुवात करायला पाहिजे अशी मागणी शेतकरी चार महिन्यापासून करत आहेत, पण या मागणीला कोणताही प्रतिसाद शासनाकडून दिला जात नाही आणि यावर चर्चाही केली जात नाही. या दूध दरातील कपातीला आता सुरुवात झाली आहे आणि हळूहळू आता दर कपात करून अठ्ठावीस रुपयापर्यंत नेण्याचा डाव रचला जात आहे असे काही शेतकरी बोलतात. उन्हाळ्याचे दिवस असताना आणि चारा टंचाई असताना अशा प्रकारे दूध कपात म्हणजे शेतकऱ्याची थट्टाच म्हणायला काही हरकत नाही. कारण दूध उत्पादन कमी होत असताना सुद्धा अमूलसारख्या कंपनीने, एक नंबरची कंपनी आहे, त्यांनी शेतकऱ्यांना असे कोंडीत पकडणे बरे नव्हे. आता या कंपनीचे भाव कमी झाले म्हणजे येत्या चार आठ दिवसात बाकीच्या दूध कंपन्या तसेच दूध संघही भाव कमी करणार म्हणजे करणारच. त्यात थोडा उपकार म्हणून म्हशीच्या दुधात सहा पॉईंट झिरो फॅट आणि आठ पॉईंट नऊ एस एन एफसाठी ऐंशी पैशाची वाढ केली आहे. पूर्वी हा दर एकोणपन्नास रुपये होता, तो आता एकोणपन्नास रुपये ऐंशी पैसे असा झाला आहे. पण म्हैस दुधाचे संकलन अमूल कंपनी खूप कमी प्रमाणात करते, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा फायदा होईल असे वाटत नाही. खरे तर ही भाव कपात जून महिन्यापासून होत असते, पण यावर्षी मे महिन्यातच कपात केल्याने जूनमध्ये खूप मोठी भाव कपात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे चाळीस रुपयाचे दराचे स्वप्न धुळीस मिळताना दिसते. धन्यवाद.